तू तुझं गाणं घरच्यांचा उल्लेख करून तसंच म्हणून दाखव आणि नाचून दाखव, मला नाचून दाखव.
एका गाण्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाल्याप्रकरणी दापोलीमध्ये शिवभक्त आक्रमक झाले. या विषयावरून दापोलीतलं वातावरण तापलं होतं. अनेक नागरिक एकत्र जमले आणि त्यांनी संबंधितांना माफी मागायला सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागून पोलीस स्टेशनला निवेदन देऊन हे प्रकरण शांत झालं.
प्रति माझ्या शिवप्रेमी बंधूंनो, आपणा सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अजाणतेपणे गाण्यातून चुकीचा उल्लेख जो होता कामा नये पण झाला आहे, त्याचे आम्ही एक भाग झालो हे नक्कीच आम्हाला सुद्धा पटलेले नाही. पण खेळीमेळीच्या वातावरणात गाणी, भारूड, पोवाडा म्हणत असताना झाला आहे, चुकी झालेली आहे आणि याची खंत आम्हाला आमच्या मनात नक्कीच आहे. महाराजांचे गोडवे, त्यांचे पोवाडे गात त्यांना आदर्श मानत लहानाचे मोठे आपण झालो. महाराजांबद्दल नितांत आदर आधीही होता, आजही आहे आणि सदैव राहील. परंतु झालेल्या चुकीची अंतःकरणपूर्वक आम्ही जाहीर माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. महाराज नक्कीच आम्हास अनवधानाने झालेल्या चुकीसाठी मोठ्या मनाने क्षमा करतील अशी खात्री आहे. छत्रपती शिवाजी महाराज आमचे आराध्य दैवत होते, आहेत व आजीवन राहील. आणि हे मी कुठल्याही दबावाखाली किंवा हे करत नाही, कारण हे माझ्या मनाला सुद्धा पटलेलं नाही.
आता पोलीस या प्रकरणी काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
काल एक क्लिप व्हायरल झाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवमानाबाबत आणि त्या क्लिपच्या बाबतीत ती आज जी घटना घडली आणि जी काल क्लिप ज्यांनी बनवली, म्हणजे भारतीय जैन संघटनेची लोकं होती, त्यांनी जी क्लिप बनवली ते गाणं त्यात वापरले गेलं, ते चुकीच्या पद्धतीने होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाला आणि त्याचं शासन म्हणून आज तो कार्यक्रम झाला, त्याचा त्यांना धडा मिळालेलाच आहे. आणि अशा थोर युगपुरुषांचा जर अपमान कुठं होत असेल तर आम्ही तिथं सक्षम आहोत आणि त्यांचा हा कार्यक्रम होणारच. मग ते बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत बोलून दे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बोलून दे, छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत बोलून दे, संतांच्या बाबतीत बोलून दे, कोणी असेल तर त्याचा हा कार्यक्रम होणारच. तिथं चुकीला माफी नाही. आज आम्ही ह्या ठिकाणी एकत्र जमून ज्या हिंदू बांधवांनी शिव छत्रपती प्रेमींनी जो कार्यक्रम केला त्याचा आम्हाला अभिमान वाटतो आणि ज्यांनी जो कृत्य केली ते गाणं बोलून हे निंदनीय आहे आणि त्याचा जाहीर निषेध करतो आम्ही.